हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी सुरुवात झालेली. गावाकडचे 2 दिवस कसे गेले ते समजलंच नाही. काल तर मी काय दिवसभर शूटच केलं नव्हतं, कारण मला काही वेळच भेटला नव्हता म्हणून शूट नाही केलं. आणि काल मग व्हिडिओला सुट्टीच घेऊन टाकली डायरेक्ट. म्हटलं चल एक दिवस सुट्टी घेतली म्हणून काय होत नाही. पण बऱ्याच ताईंना मिस केलं असेल हे समजतंय मला. पण आता आजपासून परत नव्याने सुरुवात केलेली आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ बघायला आवडत असतील ना तर लाईक करायला पण विसरू नका. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज होता सोमवार, अहोंचा असतो उपवास आणि त्यांना नेमकी सेकंड शिफ्ट होती. तर म्हटलं काय बनवायचं उपवासासाठी, आणि त्यांना जास्त काय असं खायला आवडत नाही उपवासाचं. सो म्हटलं आपण साबुदाणा वडे बनवूयात. आणि रात्री आम्हाला म्हणजे आम्ही रात्री 6:30 वाजताच पुण्यात येऊन पोहोचलो, पण काय साबुदाणा वगैरे भिजत घातला नाही. मी म्हटलं खातील का नाही काय माहिती. आणि सकाळी मी 10 वाजता त्यांना अचानक विचारलं की तुम्ही हे खाणार का म्हणून, तर हो बोलले. म्हणून मग मी बटाटे वडे पटकन बनवायला घेतले आणि मी तर साबुदाणा काय भिजत घातलेला नव्हता, म्हणून म्हटलं काय करायचं. तर मी काय केलं माहिती आहे का, मिक्सरमध्ये ते पीठ ग्राइंड करून घेतलं. म्हणजे जो साबुदाणा होता ना तो छानसा बारीक हे करून घेतला, अगदी रव्यासारखा म्हटलं तरी काय हरकत नाही, इतका बारीक करून घेतला मिक्सरमध्ये. आणि बटाटे शिजायला टाकले आधीच. म्हणजे त्यांना विचारलं तुम्ही हे खाणार का म्हणून, तर हो बोलले. मग मी लगेचच बटाटे शिजायला टाकले आणि त्यांनी मला टाईम दिला होता की एवढ्या एवढ्या टायमिंगपर्यंत मला करून करून देतो सगळं म्हणून. मग ते छान असं बारीक करून घेतलं साबुदाणा, शिजवलेले बटाटे टाकले, हिरवी मिरची टाकली आणि एकत्र मिक्स करून घेतलं. शेंगदाण्याचा कूट पण टाकला आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलं आणि एकदम छान वडे बनतात. जर तुम्हाला पण असा वेळ नसेल किंवा तुम्ही जर साबुदाणा भिजत घालायचे जर विसरला असाल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, ही तुमच्यासाठी आहे खास. सो मग मी वडे बनवायला घेतले आणि ते धनुषला स्कूलमधून आणायला गेले तोपर्यंत मी हे सगळं करून घेतलं आणि ते आले की लगेच त्यांना वडे तळून दिले आणि बाकीचे वडे मी तळण्यासाठी टाकले होते. आता त्यांचा उपवास म्हणल्यावर आमचा उपवास असणारच, म्हणून मी आमच्यासाठी पण हेच बनवणार होते. म्हटलं नको सेपरेट काय बनवायला. त्यांना खायला दिलं आणि मग आवरायला घेतलं. आता कालच आम्ही रात्री गावाकडून आलो. गावाकडून आल्यानंतर मी रिलॅक्स राहिले, म्हणजे धनुचा होमवर्क वगैरे घ्यायचा होता तो घेतला आणि घरामध्ये झाडूसुद्धा मारला नाही. अक्षरशः जिथं आम्हाला झोपण्यासाठी अंथरूण वगैरे टाकायचं होतं हॉलमध्ये, फक्त झाडू मारून घेतला आणि बाकी सगळं आहे असं सोडलं. आणि 6:30 वाजता आलो होतो तरी पण आम्ही संध्याकाळी जेवायला बाहेरच गेलो, कारण प्रवास करून यायचं म्हटलं की भरपूर कंटाळा येतो.
आता घराची अवस्था बघितलं की थोडा वेळ तर चक्करच येते की काय करू आणि कुठून सुरुवात करू आणि कुठे काय ठेवू हे लवकर काय समजत नाही. तरी कपड्यांचा जास्त काय पसारा नव्हता, म्हणजे मी मम्मीनं मला बरेचसे कपडे वॉश करून दिली होती, त्याच्यामुळे मला कपड्यांचं काय टेन्शन नव्हतं. पण बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना त्या आता उन्हाळा सुरू झाला आहे तर मुंग्यांनी एवढा वैताग आणला आहे, आता त्याच्यासाठी पावडर किंवा खडू आणावा लागेल मुंग्यांसाठी. मुंग्यांचा अशा म्हणजे अशा वस्तू काय घरामध्ये ठेवायला मी थोडीशी म्हणजे रिस्क घ्यायला मला आवडतच नाही. धायरीत असताना असं झालं होतं ना, मी दुपारी म्हटलं थोडंसं झोपावं किंवा मोबाईल वगैरे बघत होते असं, आणि धनुष ना बेडच्या आड बसला, म्हणजे मला तो बेडवरनं दिसतच नव्हता आणि मला माहीत आहे की तो शांत खेळतो म्हणून मी तो खेळतोय म्हणून ह्याच्या हिशोबाने त्याला सोडून दिला आणि अक्षरशः त्याने मुंग्यांचा खडू चाटला होता. मला एवढं कसं तरी वाटलं, म्हणजे कसं तरी वाटल्यापेक्षा मी एवढी घाबरली होती की मी पहिल्या ह्यांना कॉल केला आणि ह्यांनी पण मला खूप बडबड केली होती, तुझं लक्ष कुठे आहे, असं कुठे आहे. तेव्हापासून मी त्या तसल्या गोष्टींची रिस्क घेणं टाळतेच. म्हटलं आहेत ना मुंग्या तर फरशी वगैरे सारखी क्लीन करून घेते, पण ते खडू वगैरे आणत नाही. कुठं पण ठेवू देत आपण, मुलांची नजर ना खूप बारीक असते, कुठं जाऊन शोधतील ना काही सांगू शकत नाही आणि आपण पण असं ठेवून ठेवून इतक्या लांब पण ठेवू शकत नाही, असं होतं. तर चला आपला विषय चालला होता कुठं आणि मी गेले कुठे, पण हो तुम्हाला पण ते सांगणं गरजेचं होतं की तुम्ही पण तशा वस्तूंपासून काळजी घ्या, कारण मुलं किती कधी नजर चुकवतील ना हे आपल्याला समजत नाही. आपण किती पण बारकाईनं लक्ष ठेवू देत. मी पण धनुषच्या बाबतीत लहानपणी खूप केअर केली त्याची आणि आत्तासुद्धा करते, पण डोळा चुकून मुलं कधी ना कधीतरी काहीतरी हट्ट करतात. घरामध्ये भरपूर मुंग्या झाल्या आहेत, मग सगळं असं वरचं वरचं झटकून घेतलं आणि घरात रात्री आल्यापासून बघते ना तशा मुंग्याच दिसत आहेत मला समोर, किचन ट्रॉलीमध्ये किंवा बाथरूमच्या इकडून तिकडून अशा भरपूर मुंग्या आहेत. सो मग तो जो वरचा कप्पा दिसतोय ना तो मी क्लीन करून घेतला पहिला, त्यात पण मुंग्या झाल्या होत्या, मग ते क्लीन करून घेतलं, त्यातलं सामान काढून पुसून वरती ठेवलं. आणि मिक्सरमध्ये जेव्हा मी साबुदाणा बारीक करत होते ना तेव्हा त्यातून पण मुंग्या भरायच्या निघत होत्या. तर म्हटलं आहे आता हाताशी ना, नको लगेच ठेवून द्यायला, आहे तर आपण क्लीन करून घेता, जेणेकरून त्यातल्या तरी मुंग्या जराशा कमी होतील. आणि उन्हाळा असला ना की हा प्रॉब्लेम होतोच, म्हणजे मुंग्या ह्या येतातच उन्हाळा असला की. बघू आता खडू आणायला लागेल, पण जरा जास्त केअर घ्यावी लागेल, म्हणून म्हटलं मिक्सर पुसून घ्यावा. मिक्सरला मी एवढा काय तामझाम करत बसत नाही, म्हणजे नाही का कोणतं लिक्विड वगैरे वापरत बसत नाही किंवा हे बाकी एक्स्ट्रा काय करत नाही. जास्त जर वाटलं तर स्क्रब घेते, त्याला थोडंसं लिक्विड लावते आणि स्क्रब करून घेते, चकाचक निघून जातं. आणि एवढा पण काय खराब झालेला नव्हता, पण म्हणतो ना आपण चिकट वगैरे राहिला असेल थोडंसं, आपण कांदा वगैरे बारीक केलेला असेल, टोमॅटो वगैरे, तर थोडंसं ते चिकट चिकट साईटून जर राहिलं तर त्यातून पण म्हणजे नाही का खराब झालं की ते कसं तरी वाटतं. म्हणून मी काय केले, वाईप्स घेतली, सुरी घेतली आणि वाईप्स त्याच्यामध्ये टाकून अलगदच असं फिरवून घेतलं, तर त्याच्याबरोबर भरपूरशी घाण निघून आली. मिक्सर आहे त्या जागी ठेवून दिला. आणि जोपर्यंत मला वाटते धनुष माझा लहान आहे ना तोपर्यंत घरामध्ये मला असंच पसारासारखा आवरत राहावं लागणार आहे. म्हणजे बघा ना, किचनमधली भांडी आमची सगळी हॉलमध्ये येतात, म्हणजे त्याला कसं खायचं असतं ना काय पण, मग तो सगळं घेऊन बसतो आणि मग आहे तिथल्या तिथं सोडून देतो. सवय लावली होती मी तू जागच्या जागी वस्तू ठेवायची, पण असं वाटतं की इतक्या लहानपणी नको त्याला इतकं बांधून ठेवायला की नाही तो असंच केलं पाहिजे, नाही तो तसंच केलं पाहिजे, मग अशाने तो खेळणं पण विसरून जाईल, कारण ते मध्ये मध्ये तसं झालंच होतं.
की त्याला मी सारखा पसारा उचलून ठेवायला लावायची ना, तर तो काढायचा पण कंटाळा करायचा की नाही, त्याचं खेळणंच पूर्ण बंद झालं होतं. मग ह्या गोष्टी त्यासाठी त्याला म्हणते की तुला किती पसारा काढायचा आहे तेवढा काढ, मी आहेच सगळं सावरायला, असं पण मला घरामध्ये दिवसभर काय काम असतं. तर मग सगळा पसारा आवरून घेतला आणि झाडू मारला क्लीन असा. धनुषने द्राक्ष वगैरे खाल्ली होती ना, सगळं तसंच वरती टाकलं होतं, कदाचित त्याला पण जास्त मुंग्या होतात म्हणून म्हटलं पहिला झाडू मारून घ्यावा स्वच्छ असा. आणि आपण 2 दिवस जरी बाहेर गेलो, घर बंद असलं ना, तर घर एवढं भकास आणि उदास होऊन जातं ना. अरे विचार करतो आपण की परवा तर गेलतो आणि लगेच तर आलो, मग एवढं कसं काय खराब झालं. ह्या त्या गोष्टी पण खराब व्हायचं ते होतंच, शेवटी घराला पण माणसांचीच गरज आहे. असो, भांडी क्लीन करायला घेतली. सकाळपासूनची एवढी जाळी भरून भांडी पडली होती. म्हणजे आपण म्हणतो ना 2 माणसं आहेत, 3 माणसं आहेत, तर असं काय नसतं बरं का. भांडी ही भांडीच आहेत, किती पण पडतात, 4 लोकं असू देत किंवा 10 लोकं असू देत, कामाचा लोड तेवढाच असतो. तुम्हाला हे रोज रोज रुटीन बघून कदाचित कंटाळा येत असेल, पण मला वाटतं की बऱ्याचशा ताई अशा आहेत हे रुटीन बघायला खूप आवडतं. एका ताईंची मला कमेंट आली होती की तू जेव्हा काम करतेस ना ते बघून मला पण काम करायची इच्छा होते आणि तुझे व्हिडिओ बघून खरंच खूप भारी वाटतं. एक कमेंट आली होती अशी, पण मला एवढं भरून आलं होतं ना की खरंच म्हणजे मला पण काही दिवसांपूर्वी मोटिवेशनची गरज होती, मला पण काम करायचा खूप कंटाळा यायचा. मग जेव्हा मी हाऊस क्वीनचे व्हिडिओ बघायचे आपले धनुताईचे, तेव्हा मला एवढा उल्हास यायचा ना की मी काय करू आणि काय नको. अगदी मी प्रेग्नंट होते ना तरी पण मी धनुदीदीचा व्हिडिओ बघायचे आणि लगेच काम करायला सुरुवात करायची. तेव्हा पण मी कंटाळा केला नाही. अख्खे 9 महिने मी असेच काढले, म्हणजे रेग्युलर माझं काम सुरू असायचं. तसं तुम्हाला पण असं वाटत असेल ना कधी कंटाळा आलाय, पण मला नक्कीच माहिती आहे की तुम्ही व्हिडिओ बघून नक्कीच काम करायला लागत असणार आहे. आणि एकाच ताईंची कमेंट आली तरी पण मला खूप भारी वाटत होतं. माझा आनंद गगनात मावत नव्हता की हां, आपलं बघून पण कोणाला तरी काम करायची खूप इच्छा होते म्हणून. एवढे सगळे ढिगाराभर भांडी क्लीन करून घेतले आणि गॅस घासायची मला ना काहीच गरज नव्हती. पण आपण म्हणतो ना की जो असं फ्रेशपणा असतो ना तो काय वाटत नव्हता मला, कारण गॅस पण खराब झालेला नव्हता, पण जी इकडची तिकडची धूळ असते ना त्याच्याने आपल्याला थोडासा कंटाळवाणं वाटतं. म्हणून मी ते सगळंच छान असं क्लीन करून घेतलं आणि फायनली किचन व्यवस्थित झालं. फक्त फरशी वगैरे पुसायची बाकी होती आणि बरीचशी कामं होती, पण म्हटलं आधी कवट खाऊन घेऊयात. तुम्हाला माहिती आहे का कवट? जर माहीत असेल तर नक्की सांगा, बऱ्याच जणांना माहीत नाही आहे बरं का कवट म्हणजे नक्की काय असतं ते. तर रात्री ह्यांनी ना आम्ही गावावरून आल्याच्या नंतर ना कवट फोडलं, त्याच्यामध्ये गूळ टाकला होता आणि मुरण्यासाठी ठेवलं होतं आणि खूप छान मुरलं होतं ते. मग मी दुपारी खाऊन घेतलं आणि मग कामं करायला लागले. आता ह्या वेळेस ना म्हणजे मी मशीन लावली होती आणि मशीन लावून दिली तोपर्यंत घरातली सगळी कामं आवरून झाली होती. म्हणजे फरशी, भांडी, गॅसओटा वगैरे पुसणं, धुणं, गॅलरीत झाडांना पाणी टाकणं, गॅलरी धुवून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी टोटली झाल्या होत्या. मग शेवटचे कपडे मशीनला लावले आणि धनूचा होमवर्क करायला घेतला.
धनूचा 1 ते 1.5 तास होमवर्क करायला वेळ लागतो, मग तेवढा घेतला आणि मग तो झोपून गेला लगेचच. मी पण त्याच्यापुढं 5-10 मिनटं पडले आणि मग तो गाढ झोपला की मी लगेच उठून म्हटलं आता आपल्यासाठी चहा करून घ्यावा, कारण अख्खा दिवस माझा आज कामामध्ये गेला, जरासं पण आराम करायला वेळ काय भेटलाच नाही. पण ठीक आहे, आपली कामं झाली ह्याच गोष्टीचा खूप मोठा आनंद असतो. आणि मग मी माझ्यासाठी चहा ठेवायला घेतला. चहा ठेवायला गेले तर समजलं की आपण सकाळी दूधच गरम केलेलं नाही आहे, म्हणून मग मी पहिलं दूध गरम करायला ठेवलं आणि माझ्यासाठी चहा ठेवला. आता तोपर्यंत म्हटलं बसायला नको, आणि बसलं की एकदा बसूच वाटतं आणि दिवसभराचा पण थकवा होता. मला माहीत होतं मी जर एकदा बसले तर बसणारच, म्हणून मी पहिली जी दुपारी घासलेली भांडी होती ना ती छानशी सुकली होती, मग ती सगळी ट्रॉलीमध्ये व्यवस्थित लावून घेतली आणि मस्त म्हटलं निवांत चहा पीत बसावं. ह्यांचा उपवास असला ना की माझे जेवण बनवायची खूप घाई असते, म्हणजे माझ्या मनाला वाटतं की ह्यांना भूक लागली असेल किंवा अजून काही गोष्टी. मग मी लगेच जेवण बनवायला घेतलं. चहा घेऊन झाला की धनुष पण झोपेतून उठला आणि मग त्याला चहा दूध वगैरे दिलं आणि मग लगेच माझ्या कामाला लागले. पहिल्यांदा डाळ भाताचा कुकर लावला होता, म्हटलं जेणेकरून कणिक वगैरे भिजवते तोपर्यंत डाळ भाताचा कुकर पण होईल. कणिक वगैरे मळून झाली होती, कुकर पण तोपर्यंत झाला. मग मी पहिलं बघितलं भात व्यवस्थित शिजला आहे का नाही, तर कधी कधी काय होतं गॅस फुल असतो त्याच्यामुळे भात काय खाली शिजत नाही आणि डाळ पटकन शिजून बसते. एकत्र डाळ सगळी मिक्स करून घेतली आणि मला तिखट वरण खूप आवडायला लागले, म्हणजे आधी मी कधी खात नव्हते पण आता मला भरपूरच आवडायला लागले. मग मी जे आपलं फिकं वरण असतं ते बनवण्यापेक्षा तिखट वरण बनवते. एक टोप घेतला आणि टोपामध्ये तेल टाकलं. तेल चांगलं तापून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि कढीपत्ता टाकला. छानसं तडका बसल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये लसूण खोबरं टाकलं. आणि मी कधी कांदा टोमॅटो टाकत नाही, पण फर्स्ट टाईम मी कांदा टोमॅटो पण त्याच्यामध्ये टाकून छानसं भाजून घेतलं आणि म्हटलं टेस्ट जरासं टोमॅटोनं चांगली येईल आणि खूप छान टोमॅटो घरामध्ये होते. सो कोथिंबीर नव्हती, आता उद्या सकाळी म्हटलं जाता येईल भाजी आणायला. थोडीफार भाजी आणणं गरजेचंच आहे, कारण घरात भाजीला काहीच नाही आहे. कांदा टोमॅटो कोथिंबीर हे कांदा टोमॅटो टाकून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग मी हे टाकलं, आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकला 2 चमचे, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि चिकन मसाला टाकला आणि जी शिजलेली डाळ होती ती टाकली. आणि संध्याकाळी मग जे कांदा टोमॅटो थोडेसे शिल्लक राहिले होते ना त्याचं मी मसाला पापड बनवला. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती अजून जर नवीन असाल ना तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.